महाराष्ट्राच्या राजकारणाचं या ठिकाणी वातावरण चांगलंच पेटलेलं आहे. मंडळी, या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सध्या होऊ घातलेल्या निवडणुका लक्षात घेता फोडाफोडीचं राजकारण आणि पक्षांतरांचे या ठिकाणी नेत्यांच्या हालचाली जोरदार सुरू झालेले आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने पंचवीस वर्षाची युती उद्धव ठाकरे यांच्यासोबतची तोडत शिवसेना पक्षच फोडून टाकला. या ठिकाणी बलाढ्य अशी शिवसेना जी या ठिकाणी भाजपला हिंदुत्वाच्या नावावरती जड जाणार होती, त्या भाजपला या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या साथीने दोन तुकडे केले. या ठिकाणी शिवसेनेचं विभाजन झालं. या ठिकाणी उद्धव ठाकरे कमी पडतील असं वाटत असतानाच या ठिकाणी शिंदे गट असो किंवा भाजप असो यांची भूक भागवण्यासाठी जे नेते मंडळी आहेत ते आयातच करावे लागत आहेत. असंच वारंवार पुन्हा एकदा सध्या तरी या पक्षांतरांवरून दिसून येत आहे. मंडळी, या ठिकाणी महाराष्ट्राच्या राजकारणात होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत आणि ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद अतिशय महत्त्वाच्या या कार्यकर्त्यांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत भारतीय जनता पक्षाने फोडाफोडीचं सत्र पुन्हा एकदा सुरुवात केलेली आहे. माजी नगरसेवकांना या ठिकाणी निधींची कमतरता, या ठिकाणी सत्तेसोबत राहिल्यानंतर काय फायदा होतो याची जाणीव करून देण्याची भारतीय जनता पक्षाची टीम सक्रिय झालेली आहे. अशातच उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेल्या असंख्य नेत्यांनी ठाकरेंची साथ सोडली. उद्धव ठाकरेंनी सर्व काही दिलं, इतकंच काय थेट मंत्रिपदापर्यंत नेऊन बसवलं. त्या सगळ्यांनी ठाकरेंना या ठिकाणी एकट्यात अडचणीच्या काळामध्ये सोडण्याचं काम केलं. आज जाणून घेऊया असे काही दोन नेते मंडळी ज्या अलीकडच्या काळात ज्यांनी ठाकरेंसोबत जाता नाव लौकिक मिळवला, पद मिळवलं, ज्या ठाकरेंनी विश्वास दिला, अखेर त्या ठाकरेंना सोडण्याचं काम याच पद्धतीने कसं झालं तेच जाणून घेऊया पुढच्या दोन मिनिटांमध्ये. आणि ते नेते मंडळी कोण आहेत ज्यांना ठाकरेंनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला आणि अखेर जे चाळीस आमदारांनी केलं एकनाथ शिंदेसोबत जाऊन, तेच या मंडळीने सुद्धा काय केलंय जाणून घेऊया. मंडळी, या ठिकाणी एकनाथ शिंदेसोबत गेलेले आमदार, खासदार, पदाधिकारी हे त्यांच्यासोबत गेले, मात्र ठाकरेंसोबत नव्याने येणारे नेते मंडळी असो किंवा मंत्रीतली काही राहिलेली मंडळी ठाकरेंना साथ देणार. अडचणीच्या काळामध्ये मी ठाकरेंची साथ कधीच सोडणार नाही असं सांगणारे शंकरराव गडाख यांनीही अखेर ठाकरेंची साथ सोडलीच आहे. शिवसेनेची नव्हे तर या ठिकाणी शेतकरी यांच्या संघटनेतून आपण स्थानिक स्वराज्य निवडणूक लढवणार आहे. सत्तेसोबतचं गोळाबेरीज गणित राखण्यासाठी हा निर्णय त्यांनी घेतल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
मंडळी, या ठिकाणी सरकार कोणती भूमिका घेतं त्यावरती या ठिकाणचं राजकारण दिसून येतं. तसेच ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाचा जिल्हा असलेला कल्याण डोंबिवली या ठिकाणी उद्धव ठाकरेंसोबत पक्षप्रवेश करत असताना दीपेश म्हात्रे जे सध्या आता भाजपमध्ये आज पक्षप्रवेश केलेला आहे. शिवसैनिकांना या ठिकाणी विरोधात जा गेल्यानंतर सुद्धा दीपेश म्हात्रे यांना जिल्हा प्रमुख पदाची ठाकरेंनी जबाबदारी दिली, संपूर्ण विश्वास दाखवला. मात्र तेच दीपेश म्हात्रे यांनी पुन्हा एकदा विकास काळाची कामं जर करायची असेल तर सत्तेसोबत राहणं आवश्यक आहे आणि त्याचमुळे आपण या ठिकाणी देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजप असेल यांच्यावरती आपण विश्वास ठेवून विकास कामासाठी पक्षप्रवेश करत असल्याचं बोललेलं आहे. मंडळी, ज्या दोन या नेत्यांना उद्धव ठाकरेंनी नाव मिळवून दिलं, प्रतिष्ठा दिली, त्यांना नाव पद मिळाल्यानंतर पुन्हा एकदा जे चाळीस आमदारांनी केलं तेच या मंडळींनी केलं. इतकंच नव्हे तर असंख्य असे मंत्री, आमदार, खासदार आहेत की ज्यांना मोठं करण्यामध्ये ठाकरेंचा वाटा होता. हे गेले, यांनी ठाकरेंना पुन्हा फसवलं का आणि गेल्या पक्षात टिकणार का? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.